हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? आणि सगळ्यात म्हणजे thank you so much, तुम्ही सगळ्यांनी आमच्या ॲनिव्हर्सरीला भरभरून अशा शुभेच्छा दिल्या, तर thank you so much. तर चला तर मग आज एक व्हिडिओ बनायचं कारण असं आहे की जसं की आमची ॲनिव्हर्सरी असते ट्वेंटी नाईन एप्रिलला आणि थर्टी एप्रिलला यांचा वाढदिवस असतो. तर असं झालं किस्सा की हे थर्टी एप्रिलला यांच्या फ्रेंडचं लग्न होतं कोल्हापूरला, त्याच्यामुळे ते गेलेले होते काल. तर आज रात्री अकरा वाजता ते येणार आहेत. तर लग्न झालेलं आहे, आजचं लग्न होतं. तर रात्री येतील आणि त्यानंतर मग म्हटलं चला त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट झाला आहे, तर त्यामुळेच म्हटलं चला यांचं बर्थडे सेलिब्रेट झाला नाही, ॲनिव्हर्सरी तर यांनी आम्हाला हॉटेलमध्ये नेलं होतं तर ती झाली, पण मला थोडीशी ती खंत वाटली. म्हटलं चला काय असू दे, तर मी आज केक करायला घेतला आहे. पण असं झालं केकचं पण बरंचसं काही मटेरियल नव्हतं अवेलेबल आणि शॉप पण दुपारी आज बंद होतं. तर म्हटलं चला आज जे काही आहे अवेलेबल त्याच्यातच मी आज करणार आहे. तर मी किस्सा असा आहे का मी chocolate base premix chocolate premix होतं शिल्लक आणि त्याच्यात चॉकलेटचा केक करायचं म्हटलं तर चॉकलेट हे डार्क कंपाऊंड नव्हतं. तर मी काय केलं, चॉकलेटचं प्रीमिक्स केक केलेला आहे, त्याचा बेस बनवून ठेवलेला आहे आणि म्हटलं चला त्याच्यावर आता चॉकलेट नाही आहे तर यांना मँगो फार आवडतो, यांना मँगो खूप आवडतो. मँगो केक असू द्या, मँगो कुल्फी असू द्या, यांना फार आवडते. तर म्हटलं चला त्याच्यामध्ये आपण ट्विस्ट करूयात, चॉकलेटचा बेस आणि मँगोचा फ्लेवर, असं अशा प्रकारे असा केक करणार आहे मी त्यांच्यासाठी. आणि रात्री म्हटलं, मी यांना म्हटलं होतं रात्री तुम्ही किती वाजेपास वाजता आले तरी मी तुम्हाला तुमचं आपण औक्षण करूयात आणि छान असं केक कट करूयात. माझी इच्छा पूर्ण करेल की त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट करू. तर ते काही झालं नव्हतं तीस तारखेला. तर अशा पद्धतीने ब्लॉग होणार आहे. आणि मी साडी मेन म्हणजे तुम्हाला आता प्रश्न पडला असेल मी साडी का घातलेली आहे, तर साडी म्हणजे की शेजारचं जसं मुलीचं लग्न झालं नेहाचं, तुम्ही बघितलंच, तर ती आता येणार आहे. तर तिचं ते हळद उतरायचा कार्यक्रम आहे, तर ते हळद उतरायच्या कार्यक्रमासाठी त्यांनी बोलवलेलं आहे. तर त्या म्हटलं की आज स्वयंपाक करू नको, तर जेवण आहे, तर त्यासाठीच मी साडी वेअर केली आहे. तर ती येईल तर मग मी जाईल, जर झालं शूट करणं शक्य तर मी शूट करून दाखवेल तुम्हाला. चला तर मग असा पद्धतीने ब्लॉग राहणार आहे. संध्याकाळी आपण केक कट करू. चला तर ए थांब ना श्रेया, तर माझा बेस हा संडेला संडेलाच हे असतं ना स्टार्टिंगला, तर इथं मी बेस करून ठेवलेला आहे, क्रम कोटिंग करून ठेवलेला आहे. तर खूप जुगाड केलेला आहे. म्हणजे आता आता ह्या केकचं नाव काय माहिती का, चॉकलेट मँगो डिलाईट असं आहे. तर बेस आहे चॉकलेटचा आणि सगळं आतमध्ये जो फ्लेवर आहे ना तो सगळा मँगोचा आहे. तर चला साहेबांच्या पसंतीचा आहे, आवडीचा आहे. तर मला मँगो जर भेटलं तर बघते मी आता थोडंसं जाऊन बाहेर, मँगो जर भेटला तर चांगलंच आहे, कारण की याच्यावर त्यांचा त्यांना फार आवडतो मँगो. तर म्हटलं चला याच्यावर एक मँगो असा ते स्लाईस आहे ना अशी कट करून ठेवून द्यावा असं.
पप्पा आहे ना, पप्पा पप्पा आहे ना, जेव्हा पण कुल आपण काय म्हणतात ते कुल्फी आणतो ना, आम्ही सगळे मावा आणतो, पप्पा मँगो आणतो.
श्रेया याच्यामध्ये श्रेया फ्रीजमध्ये हा मँगो
त्यांना मँगो लय आवडतो.
त्यांना खूप आवडतं त्यांना मँगो.
हे मँगो नाही, चॉकलेट आहे.
हे चॉकलेट मँगो डिलाईट केक आहे, कळलं का तुला? हे जुगाड जुगाड आहे हा जुगाड, कारण की आता सध्या काही
असे जुगाड माझी मम्मीच करू शकते, अजून कोणी नाही करू.
हां सर मम्मीच करू शकते, कारण की ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्याच्यामध्येच मी करते, कारण की बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल नाही आहेत, कारण की आणणारे हेच असतात, हेच आणून देत असतात मला सगळं. ए श्रेया मला लागतंय ना, श्रेया नाही ना, किती किती ना खरंच ठेव तू लवकर ठेव, नाही किती ना खरं अजिबात ऐकून घेत नाहीत. क्रीम म्हणजे क्रीम फेटली रे फेटली, लगेच त्यांचं चालून जातं. हा आली आता ही बघा, आता ही आली एक चम्मच घेऊन. हा नाही ही नाही ही गोलटा आला चम्मच घेऊन फ्रीज मध्ये डोकवायला. चल अरे काय आणि नाही पप्पांचा केक कसा बनल, कसा बनल पप्पांचा केक?
काय?
पप्पांचा नाही, चल चल चल, क्रीम फेटली का लगेच त्यांचं चालू होऊन जातं. चला तर मग तुम्ही कंटिन्यू करत राहा. अजून आमची शेजारची नवरीबाई आलेली नाहीये. त्या बघ त्या बघ, मला नाही परत लय वैताग देतात शिवण्या, शांत बस नाही यार शिवण्या. त्या बघ आहे का
ए ए चले, माझ्या मम्मीला मारलं तर बघ, चल.
शिवण्या? हे बघ इकडे माझं माझं आहे माझं आहे इकडे हे बघ, पप्पांचा बर्थडे झाला त्याला. पप्पांनी आम्हाला आपल्याला नेलं तुम्ही हॉटेलला नाही, मग पप्पाचा birthday celebration नाही करायचा नाही, मग कसं काय ते अजून वरून बाकी ना.
शिव इकडे इकडे.
घे.
ऐका ऐका.
त्या त्यांनी मोबाईल काढला तर
अरे नाही.
मोबाईल
नाही मोबाईलवर हे करतात.
काढला.
बाय मोठे नाव घे.
त्याने बघून ना बघून हे करायचं, पाठ नाहीत ना.
तू घेतला?
हम्म.
नाही, घेते घेते.
घे.
नाव घेते मी खूपच इझी, नाव घेते मी खूपच इझी, निखिल असतात नेहमी कामात बिझी.
हा, तुम्ही पण चांगला मस्त घ्या. हा, मग बघा अजून घ्या, तुम्ही बघून घ्या.
बघ.
पुरणपोळी तूप आहे, तूप असावे साजूक, नेहा नेहा आहेत आमच्या नाजूक.
आहे.
ओहो.
बस हा. या म्हणजे अगदी नाजूक.
तर नवरी मुलीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही आता जेवण करून आलो. तर त्यांनी जेवणामध्ये कोकणी आपले हे कोंबडी वडे आणि भाजी ठेवलेली होती आणि व्हेजवाल्यांसाठी व्हेज असं जेवण ठेवलेलं होतं. त्यांच्या इथं अशी पद्धत आहे की नवरी जेव्हा येते सासरवरून पहिल्यांदा हळद उतरवण्यासाठी, तर त्यावेळेस कोंबडी वडे वगैरे करतात. त्यांच्या गावामध्ये अशी पद्धत आहे. तर असो, आम्ही जेवण करून आलेलो आहोत. तर शिवण्याने पण केलं आणि त्यानंतर मी आता वाजलेले आहेत, हां साडेदहा झालेले आहेत. तर साडेदहा वाजता मी केक यांचा बनवून ठेवला. एकदम सिम्पल साध्या सोप्या पद्धतीने केक केलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. तर केक केला आणि साहेबांचा फोन आला की मला वाजणार आहेत एक, तर त्यामुळे आपण सेलिब्रेशन उद्या करूयात. तर आता मुली केक उद्यापर्यंत ठेवता की नाही ठेवता काय माहिती नाही, पण असूयात, उद्या झाला तर उद्या, नाही आत्ता झाला तर आत्ता. तर तरी पण तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. उद्या झाला तर आपण उद्या हा ब्लॉग याच्यातच कंटिन्यू करणार आहोत. चला तर मग. तर हे बघू शकताय, खूप असा गडबडीतला केक आहे, खूप घाई गडबडीत केलेला आहे आणि बजेट केक आहे. तर कसा वाटला नक्की सांगा. बाय,
जर याच्यात टाकून घे बाय, नाही तर मग गाडीतच राहील.
लवकर ये.
हे घे.
गाडीतच राहील ती.
मुलींची चालली आहे तयारी. तर मी श्रेयाला, तिच्या पप्पा आता नाहीच म्हणत होते, पण तरी आम्ही केक केला, तुम्ही बघितलाच. आणि इथं श्रेया, तर श्रेया मला दुकानात घेऊन गेली होती. तर ती म्हटली बाप्पा पप्पाचा बड्डे आपण चांगला करू. चांगला म्हणजे घरातल्या घरात आपलं दोन तीन फुगे वगैरे असे फुगवून कॅन्डल्स लावून जरा असं तिला काय करायचं आहे ते तिलाच माहिती. तर तिने आता बलून्स वगैरे <laughs> फुगवले, तर तिला मी गाठ मारून देते. तर तुम्ही बघत राहा व्लॉग शेवटपर्यंत. तर इथं चाललं आहे बघा शिवचं. शिव तुझं पोट दुखत होता ना पण? अरे हिचं पोट दुखत होतो. हिचा क्लासमधून फोन आला शिवण्याच्या की नाही का ये ना, क्लासमधून फोन आला की पोट दुखते शिवण्याचं. घ्यायला गेले बाईला, तर बाई बघ आणि पप्पाला कॉल करते तर पप्पाला फोनही लागाना.
काही पण अरे फेकडे मारती.
आणि काय करणार आहे?
तर आता याचा आहे ना, अरे छोटं मोठं कर.
ते पण छोटं मोठं करणार आहे इथं. म्हणजे माझं काय असं माहिती आहे का, लाईट बंद करायचा, पप्पा आले ना पप्पाला काहीच समजू द्यायचं नाही, पप्पा इथून येणार ना.
बाबा झालाय वेळ श्रेया, तू कधी करशील?
अरे पंधरा मिनिट आहे मम्मी.
पंधरा मिनिटं नाही, पण बघ पप्पा लगेच येतील बघ.
हा मग तोपर्यंत पटकन पटकन तुम्हाला
पप्पाचा टाइम झाला. दीदी लवकर फुगव सगळे. आपण असं लवकर डेकोरेशन. ए ही पण एक गुबरी अंजली, ही पण लहानपणाची गुबरी व्हायची.
व्हायची नाही होती म्हणतात त्याला.
आमच्याकडे बलून आहे, फाय आहे. ते बघ टेन असलं ना तर डेकोरेशन चांगलं होऊन जातं. इकडं सेलो टेप लावून झालंय आणि हे दोघांचं बघा. काय करताय तुम्ही? हा काय चालू आहे?
पप्पासाठी सरप्राईज.
काय सरप्राईज?
सरप्राईज जर तो लावला नाही का?
बापरे.
तिची चिकटपट्टी खराब आहे अजून वरतून.
हे बघा माझं दीदी सारखं सेम आहे.
धर पटकन लाव.
हे बघा आपण बलून्स लावू, ये लावायचं बस. हे लावू आपण.
ए सर
आपण लाईट्स बंद करायचे, अंधारा करायचे लपून एक लाईट आणि लाईट बंद करून मग भो करायचं, मग हॅपी बर्थडे करायचं.
धर ग, धर पटकन धर.
ठीक आहे. ए असं वाटतंय स्माइली आहे मम्मी, हे स्माइली वाटतंय ना?
मग काय?
ए तुम्ही लाईक करा, हे खरंच स्माइली वाटतंय. दीदी बघ स्माइलीला टिक्का लावतेय ना, सेम वाटतंय स्माइली सारखं. ठीक आहे तुम्ही पुढे नाही येऊ शकता तुम्ही.
अरे इथं काय तोडकं काय
अहो ती तिचं पोट दुखत होतं. मी तुम्हाला किती फोन केले, मी तुम्हाला किती फोन केले, तिचं पोट दुखत होतं म्हणून तिचा फोन आला होता.
पप्पा आता तुम्ही बाहेरच राहायचं, आमची तयारी चालू आहे, तुम्ही बाहेरच राहायचं.
थांब जरा, पप्पा थांबायला.
<laughs> काय काय काय?
मी पप्पांना सांगितलं तुम्ही बाहेरच राहायचं, तुम्ही आतमध्ये नाही यायचं, आम्हाला आमची डेकोरेशन चालू आहे.
हा थांब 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 थांब, बाबा बाहेर
मम्मी केक
बाय ग,
पप्पा मी सांगितलं ना बाहेरच थांबायचं.
बाय ग, पोरींचा किती जीव आहे बघा तुमच्या. थांब, तुम्हाला कळच आल्यावर थांबा.
केक कुठे?
Candle candle candle
can अरे केक, अरे कॅन्डल कुठे?
ते बघ, खिडकीत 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 खिडकीत.
पप्पाला बाहेर थांब.
थांब पटकन लाव, पटकन लाव, एकच लाव फक्त.
थांबवलं थांबवलं मी.
नाही नाही ग थांब, मला माहिती.
अरे बधीर त्या केकवर जातील ना सगळ्या.
अरे नाही जाणार,
ते हार्ट मध्ये लाव ना,
तिच्या थांब, आचीच घे.
ते हार्ट मध्ये लाव,
सगळीकडे लाव.
श्रेयाला मँगो राहिला ना ठेवायचा श्रेया.
ते हार्ट दीदी, ते हार्ट मध्ये लाव.
मम्मी जाऊ दे का आता. ए थांब ग.
पागल झाले का?
हे असं नाही बोलू, पापा किती वेळ बाहेर थांबतील. धर पटकन.
बर्थडे स्पेशल स्वयंपाक पण बनतोय. स्पेशल नाही, त्यांचा स्पेशल खरं आहे डाळ भात. युनिक पटकन आहोत. त्याला पप्पाचे डोळेच बंद आहे. <laughs> डोळे बंद करा म्हणे.
Happy birthday!
Shreya light लाव, लाईट लाव की.
नाही लाईट नको, थांब थांब ना, थांब ना. आई किती भारी दिसते.
Happy birthday to you. Nobody likes you.
Nobody likes you.
Everybody like me.
Nobody likes you.
Light लाव की. A अहो हा हा
Hey, look animal, go back to दुसरे.
कपडे दे मला.
ये बड़ी बेटी का आयडिया था.
Thank you, thank you. अरे बरं, अरे बरं.
हे आपली संस्कारी पोरगी आहे खरंच.
अरे
अरे कॅन्डल मेल्ट होत आहे श्रेया. हो पटकन आहे, पटकन आहे. फुका चाकून श्रेया, चाकून
मेल्ट होते.
एक झाड चाकू तरी आहे का आपल्या?
काढा काढा ती काढा काढा.
पप्पा नाही, फुगा पप्पा, फुगा पप्पा, फुगा. थांब थांब फुगा.
ए थांब थांब थांब.
Happy birthday to you. Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday dear Satish papa.
Happy birthday to you. आहो
ए सर, तू शरा, तू स्वतःचं काम करत जा ना.
Happy birthday.
हो इकडे बघा,
मी काढते. मी काढ.
थांब थांब.
पंखा लावू श्रेया. तर अशा प्रकारे केक कट केलेला आहे साहेबांनी आणि साहेबांचा फेवरेट फ्लेवर आहे मँगो चॉकलेट डिलाईट. तुम्ही खा, तुम्ही खा, थांबा. चांगला आहे,
वा, कपडे मम्मीला बोल.
चांगला आहे का? नाही मी घेते, मी घेते घेते तुमचा वाढदिवस, तुम्ही खा.
वो. Mm.
नाही, तसं तसं नाही, नीट
खाते मी, खाते.
जा ना.
दे दे मला, दे मला, दे ना.
तर इथं केक कट झालेला आहे, इथं बघू शकताय चॉकलेट मँगो डिलाईट केक असा आहे साहेबांच्या पसंतीचा. आणि त्यानंतर अहो आहो इकडे ना, तर त्यांचा मेन वाढदिवस थर्टी तीस तारखेला होता, तर आज आम्ही सेलिब्रेट केला आहे. तीस तारखेला ते नव्हते, कोल्हापूरला गेले होते लग्नाला. तर हॅपी बर्थडे आहो.
Thank you. आहो काय काय म्हटलं?
काय नाही, रुपालीच म्हणणार. चला तर मग आता
केक खाऊया.
केक नाही आता नाही खायचा, जेवण यांना जेवल्यानंतर आवडतो केक खायला.
जेवल्यानंतर काय मला जेवण
काय बोलत जेवण?
चला मी आता डाळ भात लावलेला आहे, शिट्ट्या होत आहे, तुम्हाला ऐकू येत असतील. तर इथं आलेली आहे मँगोची पेटी, नाही बॉक्स.
तर केकचा आहे अहो, शिऱ्याने केकचा आणलाय. केक कट करायसाठी दुसरा चाकू आणायचा तो कोणता आणून ठेवला तिने. तर इथं बघू शकता.
पिकलेले आंबे.
हा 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 कुठला आहे हो हा?
हापूस.
हा हो, हापूस आंबा.
हापूस.
हा याला काय थोडंसं लागलंय का डाग?
नाही, ते दाबले गेले होते ना माझ्या गाडी चालताना.
हो. तर हापूस आंबा त्याच्या आधी दोन पेट्या मागवल्या होत्या, तर दोन वेळा मी रस वगैरे केला होता आणि त्यानंतर कापून वगैरे खाल्ले मुलींनी. आणि आता पुन्हा आलेली आहे पेटी, तर याच्यातून एकदा रस करू.
मुलींनी मुलींनी.
मुलींनी म्हणजे हा बाई आम्ही पण खाल्ली, पप्पांनी खाल्ली, सगळ्यांनीच खाल्ले.
हं.
चला तर मग.
चार टाकून घे.